आंबेडकरांना इथल्या मनुवादी जातीवादी प्रशासनाच्या यंत्रणेनं बदनाम केलेला आहे की भाजपची बी टीम आहे. भाजपची बी टीम ही प्रकाश तथा बाळासाहेब आंबेडकरांची वंचित नाही, तर ह्यांची बी टीम हे राष्ट्रवादी काँग्रेस, काँग्रेस हे आहेत. कारण एकंदर महाराष्ट्रातलं राजकारण बघितलं तर राष्ट्रवादी पळून गेली, भाजपला मिळाली, काँग्रेस पळून गेली, भाजपला मिळाली, त्यानंतर शिवसेना पळून गेली, भाजपला मिळाली. म्हणजे खरे टीम हे लोक आहेत. बाळासाहेब आंबेडकरांना फक्त बदनाम करायचं षडयंत्र आहे. कारण बाळासाहेब आंबेडकरांची जी वोट बँक आहेत, बाळासाहेब जर उद्या 8% मतं घेऊन जर ते राष्ट्रीय पक्ष झाले किंवा राष्ट्रस्तरीय पक्ष झाले तर यांच्या मताच्या टक्केवारीला धोका निर्माण होईल. म्हणून तथागत बाळासाहेब आंबेडकरांना बदनाम करायचं इथल्या राजकीय लोकांनी ठरवलेलं आहे. ही लढाई सत्ता किंवा संपत्तीची नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर एका ठिकाणी म्हणतात, ही लढाई सत्ता संपत्तीची नसून मानवी मूल्यांची प्रतिष्ठापना करण्यासाठी आहे. आज जर सत्ता आली असताना जर मातंग समाजाच्या एका व्यक्तीला उस्मानाबाद किंवा तुळजापूर ठिकाणी शेवतीला गेल्यावर उघडं करून मारलं जात असेल, इथल्या दलित लोकांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीमध्ये सहभागी का होत असाल म्हणून तर उच्चवर्णीय मारत असतील, तर अशा सत्तेचा आम्हाला काय उपयोग? म्हणून आम्हाला आमचीच सत्ता आली पाहिजे की ज्या सत्तेमध्ये आमच्या प्रश्नाची जाण असणारा आमचा माणूस, आंबेडकरवादी माणूस जोपर्यंत निवडून जाणार नाही तोपर्यंत इथल्या दलित बहुजन समाजावरचे अन्याय थांबणार नाहीत. आणि जो माणूस आमचा निवडून जाईल, आमची सत्ता आमच्या हातात असेल अशी सत्ता आम्हाला पाहिजे. जे दलाल बडवे दुसऱ्याच्या पक्षावर निवडून येतात त्या पक्षाचं काम करतात, परंतु बहुजन समाजाची, दलित समाजाची प्रश्न पार्लमेंट मानत नाहीत. अशी सत्ता आमच्या कुठल्या कामाची नाही.
solapurमध्ये आमचं तर मत वंचितलाच राहील.
अच्छा, वंचितला राहील.
हां, वंचितला.
ह्यावेळेस तुमचे बनसोडे दादा म्हणून आहेत, आतिश बनसोडे.
हां, सामान्य गरीब कष्टकरू मुलगा आहे, आमचं मत त्यांनाच राहील. आम्ही काँग्रेसला तर देणार नाही, कारण त्यांचं फिक्स नाही. त्यांनी निवडून येऊन उद्या भाजपमध्ये गेल्यावर काय करायचं?
अच्छा, हा महत्त्वाचा प्रश्न आहे.
हां, त्यांनी आता तुम्ही महाराष्ट्राची परिस्थिती, देशाची परिस्थिती बघता की त्यांनी निवडून येतात, त्यांना ईडीची चौकशी लागते, त्यांनी पुन्हा काँग्रेस BJPमध्ये जातात. मग त्यांना निवडून देऊन फायदा काय आहे आमचा? त्यांनी असं पण तसं पण इकडं निवडून आले काय, तिकडं निवडून आले काय, BJPमध्ये जाणार आहेत, तर त्यांना निवडून आम्ही कसं द्यायचं?
मला सांगण्याचा एवढाच मुद्दा आहे की बघा, वंचित बहुजन ही आघाडी येऊ किंवा न येऊ, पण मत मात्र वंचित बहुजन आघाडीलाच देणार.
मत मात्र बाळासाहेब आंबेडकर.
वंचित बहुजन आघाडीलाच. बाळासाहेब आंबेडकर झालं.
बाबासाहेबांनी सांगितले सगळा संघटित संघर्ष करा, पण इथं संघर्ष करण्याऐवजी लाचारी जास्त झाली आहे आणि जातीवादी जास्त झाली आहे. तर ही कुठं तर थांबायला पाहिजे. समाजानं एकत्र येऊन आपला पक्ष किंवा सत्ता बसवण्याचं काम करायला पाहिजे, मला एवढीच अपेक्षा आहे.
मित्रांनो, आवाज इंडियावर आपलं स्वागत आहे. आता आम्ही solapur ह्या ठिकाणी आहोत. solapurच्या संदर्भात सांगायचं म्हणजे असं की स्वातंत्र्याच्या काळामध्ये solapur शहराची खूप महत्त्वाची भूमिका होती आणि याच महत्त्वाच्या भूमिकेमध्ये solapur हा इतिहासात अमर झालेला जिल्हा आहे. solapur महाराष्ट्राच्या पश्चिमेला असून कर्नाटक आणि महाराष्ट्राच्या बॉर्डरवरील राज्य आहे आणि याच माध्यमातून solapurला राजकीय जर solapurची आपण दृष्टिकोन बघितली, राजकीय घटना बघितली तर देशाचे आणि महाराष्ट्राचे मुख्यमंत्री शिंदे साहेब यांचा खूप महत्त्वाचा वाटा होता आणि आताच त्यांची जी मुलगी आहे प्रणितीताई शिंदे ही लोकसभेला या ठिकाणी काँग्रेसकडून उमेदवार आहेत. वंचित बहुजनचेही आपल्याला बनसोडे दादा बघायला मिळतील आणि भाजपचे सातपुते, राम सातपुते हेही या ठिकाणी रणांगणात उतरलेले आहेत. आम्हाला ह्यासोबत आपले पॉईंट्स आणि आपल्या प्रतिक्रिया शेअर करण्यासाठी solapurचे काही नागरिक आहेत, काही रिक्षा चालक आहेत आणि काही सामान्य नागरिक आहेत. आम्ही यांच्यासोबत वार्तालाप करू, बोलण्याचा प्रयत्न करू आणि यांच्या प्रतिक्रिया जाणून घेण्याचा प्रयत्न करू की सध्या solapurमध्ये काय सुरू आहे, राजकीय जे वारं आहे ते कोणाच्या बाजूने वाहत आहे. काका नमस्कार, काय नाव आहे आपलं?
जी जय भीम. मी नागेश रणखांबे बोलतोय.
सर, मी आपल्याकडून हे जाणून घेण्याचा प्रयत्न करीत आहे की आता आपण बघितलं की कालच इथं बाळासाहेबांची सभा झालेली होती आणि याच्या अगोदर 2019ला सुद्धा बाळासाहेब आंबेडकर solapurमधूनच उभे होते, परंतु ते येऊ शकले नाही. आता आपल्याला काय परिस्थिती दिसत आहे? या ठिकाणी भाजपची 10 वर्षापासून सत्ता आपण बघितलेली आहे. सिद्धेश्वर स्वामी ह्या ठिकाणी खासदार होते. काय त्यांनी काही कामं केलं की नाही केलं, काय सांगाल त्या संदर्भात?
तसं बघितलं गेलं तर solapur हे आंबेडकर वादेचा बालेकिल्ला आहे, हे चळवळीचं केंद्र आहे.
जी
परंतु 10 वर्षामध्ये भाजपचा जरी खासदार निवडून आलेला असला तरी भाजपच्या खासदाराने कुठलेही काम केले नाही. दोन धर्मामध्ये, दोन समाजामध्ये तेढ निर्माण करून या देशामध्ये धार्मिक वाद कशा प्रकारे पेटवला जाईल आणि त्यामुळे आपली पोळी कशी भाजली जाईल, आजपर्यंत भाजपने हेच केलेलं आहे. परंतु यावर्षी वंचित बहुजन आघाडीने गेल्या वर्षी जे 1,82,000 मतं घेऊन जो कार्यक्रम केला होता प्रकाश तथा बाळासाहेब आंबेडकरांनी, परंतु यावर्षी इथल्या लोकांनी, इथल्या जातीवादी मनोवादी लोकांनी इथल्या वंचितचा उमेदवारच पळवण्याचा प्रयत्न केला आणि त्यामुळे वंचितची जी 1,82,000 मतं आहेत या मतासाठी बाळासाहेब आंबेडकरांना इथला अपेक्ष उमेदवार आतिश बनसोडे यांना पुरस्कृत करावं लागलं आणि या पुरस्कृत केल्यामुळे जे वंचितची मतं आहेत या वंचितची मतं पुन्हा एकदा वंचितला मिळतील याची आजची ही भावना आहे.
पण सर, एक आरोप हा लावला जातो की वंचित जेव्हा जेव्हा निवडणुकीला उभी असते ते दुसऱ्यांना हारण्यासाठी आणि दुसऱ्यांना पाडण्यासाठी उभी असते, स्वतः जिंकण्याचा त्यांचा डाव नसतो, अशा प्रतिक्रिया काही लोकांकडून येतात. काय बोलाल या संदर्भात?
तसं तर सर बघायला गेलं तर ही लढाई सत्ता किंवा संपत्तीची नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर एका ठिकाणी म्हणतात ही लढाई सत्ता संपत्तीची नसून मानवी मूल्यांची प्रतिष्ठापना करण्यासाठी आहे. आज जर सत्ता आली असताना जर मातंग समाजाच्या एका व्यक्तीला उस्मानाबाद किंवा तुळजापूर ठिकाणी शेवटीला गेल्यावर उघडं करून मारलं जात असेल, इथल्या दलित लोकांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीमध्ये सहभागी का होत असाल म्हणून तर उच्चवर्णीय मारत असतील, तर अशा सत्तेचा आम्हाला काय उपयोग? म्हणून आम्हाला आमचीच सत्ता आली पाहिजे की ज्या सत्तेमध्ये आमच्या प्रश्नाची जाण असणारा आमचा माणूस, आंबेडकरवादी माणूस जोपर्यंत निवडून जाणार नाही तोपर्यंत इथल्या दलित बहुजन समाजावरचे अन्याय थांबणार नाहीत. आणि जो माणूस आमचा निवडून जाईल, आमची सत्ता आमच्या हातात असेल अशी सत्ता आम्हाला पाहिजे. जे दलाल बडवे दुसऱ्याच्या पक्षावर निवडून येतात त्या पक्षाचं काम करतात, परंतु बहुजन समाजाची दलित समाजाची प्रश्न पार्लमेंट मानत नाहीत. अशी सत्ता आमच्या कुठल्या कामाची नाही.
सर, जसं आपण पाहता की मागच्या वेळेसला 42 लाख मतदान हे वंचित बहुजन आघाडीला मिळालेलं होतं. सध्या ह्या ठिकाणी बाळासाहेब आंबेडकर रिणांगणात आहेत, प्रत्येक ठिकाणी जात आहेत लोकांसाठी आणि स्वतःही ते अकोल्याहून उभे झालेले आहेत. तर आता आपल्याला काय वाटतं की ही परिस्थिती जी आहे ती बदलू शकते का? वंचितच्या 2, 4, 5 जागा त्या निघू शकतात का? काय वाटतं?
एक तर बाळासाहेब आंबेडकरांना इथल्या मनुवादी जातीवादी प्रशासनाच्या यंत्रणेनं बदनाम केलेला आहे की भाजपची बी टीम आहे. भाजपची बी टीम ही प्रकाश तथा बाळासाहेब आंबेडकरांची वंचित नाही, तर ह्यांची बी टीम हे राष्ट्रवादी काँग्रेस, काँग्रेस हे आहेत. कारण एकंदर महाराष्ट्रातलं राजकारण बघितलं तर राष्ट्रवादी पळून गेली भाजपला मिळाली, काँग्रेस पळून गेली भाजपला मिळाली, त्यानंतर शिवसेना पळून गेली भाजपला मिळाली. म्हणजे खरे टीम हे लोक आहेत. बाळासाहेब आंबेडकरांना फक्त बदनाम करायचं षडयंत्र आहे. कारण बाळासाहेब आंबेडकरांची जी वोट बँक आहेत, बाळासाहेब जर उद्या 8% मतं घेऊन जर ते राष्ट्रीय पक्ष झाले किंवा राष्ट्रस्तरीय पक्ष झाले तर यांच्या मताच्या टक्केवारीला धोका निर्माण होईल. म्हणून तथागत बाळासाहेब आंबेडकरांना बदनाम करायचं इथल्या राजकीय लोकांनी ठरवलेलं आहे.
राहुल गायकवाड इथले वंचितचे उमेदवार होते आणि त्यांनी माघार घेतली. त्यांनी स्पष्टीकरण दिलं की मला माहीत होतं की मी जिंकू शकणार नाही आणि त्यांनी स्पष्टीकरण दिलं की भाजप माझ्यामुळे निवडून येऊ शकते.
ह्या स्पष्टीकरणाबाबत तुम्ही काय बोलाल?
त्यांनी जी स्पष्टीकरण दिलेलं आहे ते सर्व चुकीचं स्पष्टीकरण आहे. एका ठिकाणी काँग्रेस म्हणते की आम्ही संविधान वाचवण्यासाठी बाहेर पडलोय, दुसऱ्या ठिकाणी भाजप सुद्धा म्हणते की आम्ही संविधान वाचवण्यासाठी बाहेर पडले. मग संविधान वाचवणार कोण आहे? मग एक 70 वर्षाच्या कालावधीमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ज्या उद्दिष्टासाठी संविधान लिहिलं होतं, स्वातंत्र्य, समता, बंधुत्वावर निर्माण राष्ट्र झाला पाहिजे, देश झाला पाहिजे आणि समाज निर्माण झाला पाहिजे. मग या 70 वर्षात कुणाच्या हातामध्ये संविधान होतं? मग या संविधानावर निर्माण राष्ट्र झाला का? कारण राष्ट्र झाला नाही. कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणतात संविधान किती चांगलं आहे महत्त्वाचं नाही, तर संविधान राबवणारे किती चांगले आहेत ह्याच्यावर ते संविधान चांगलं ठरेल. कारण हे दोन पक्ष कुठं तर संविधानाचा वापर करून दलित समाजामध्ये संभ्रम निर्माण करून जे दलित समाजाची मतं आहेत जे वंचिताला जाऊ नये म्हणून हिने हे खेळलेलं षडयंत्र आहे.
निश्चितच. आणि ह्या ठिकाणी आपल्या आंबेडकरवादी जो समुदाय आहे त्यांची महत्त्वाची भूमिका ही आहे की सत्तेमध्ये आम्हाला वाटा हवा होता आणि तो वाटा आम्हाला मागच्या 70 वर्षापासून ना काँग्रेसने दिला ना भाजपने दिला आणि म्हणूनच स्वतंत्र राजकारण करणे हे बाळासाहेब आंबेडकर निश्चितच करतात आणि वंचितांना सत्ता मिळावी ह्या त्या पाठीमागचा उद्देश आहे. परंतु खूप सारे लोक आहेत, त्यांच्यासोबतही आम्ही बोलण्याचा प्रयत्न करू. दादा, काय नाव आहे आपलं?
किरण तळभंडारे.
काय वाटतं आपल्याला solapurचं काय चित्र असेल?
solapurमध्ये आमचं तर मत वंचितलाच राहील.
अच्छा, वंचितला राहील.
हां, वंचितलाच राहील.
ह्यावेळेस तुमचे बनसोडे दादा म्हणून आहेत, आतिश बनसोडे.
हां, सामान्य गरीब कष्टकरू मुलगा आहे, आमचं मत त्यांनाच राहील. आम्ही काँग्रेसला तर देणार नाही, कारण त्यांचं फिक्स नाही. त्यांनी निवडून येऊन उद्या भाजपमध्ये गेल्यावर काय करायचं?
अच्छा, हा महत्त्वाचा प्रश्न आहे.
हां, त्यांनी आता तुम्ही महाराष्ट्राची परिस्थिती, देशाची परिस्थिती बघता की त्यांनी निवडून येतात, त्यांना ईडीची चौकशी लागते, त्यांनी पुन्हा काँग्रेस BJPमध्ये जातात. मग त्यांना निवडून देऊन फायदा काय आहे आमचा? त्यांनी असं पण तसं पण इकडं निवडून आले काय, तिकडं निवडून आले काय, BJPमध्ये जाणार आहेत, तर त्यांना निवडून आम्ही कसं द्यायचं?
अगदीच. काय नाव आहे काका आपलं?
मला येणार नाही बोलता.
नाही नाही, नाव सांगा ना, नाव सांगा.
पुष्पराज खैरे.
रिक्षा चालवता आपण?
हा, रिक्षा.
मागच्या 10 वर्षात भाजप इथं होती, सगळ्यांना माहीत आहे. त्या संदर्भात काही काही कामं झाले आहेत का?
नाही, भाजपनं काही कामं केले नाही.
10 वर्षात?
10 वर्ष.
एकूण 10 वर्षात?
एकूण 10 वर्ष.
आधी बनसोडे साहेब होते आणि आता सिद्धेश्वर स्वामी होते.
हां, दोघांनी काही केलं नाही.
दोन्ही काही केले नाही.
केलं नाही.
अच्छा, मला सांगा की ह्या देशामध्ये जे मोदी साहेबांनी जे खूप मोठे मोठे लोकांसोबत त्यांना हेवेदावे दिले, त्यांना म्हटलं की आम्ही तुम्हाला गॅस देऊ आणि तुम्हाला पेट्रोल डिझेलचे भाव कमी करून देऊ, तुमच्या खात्यात 15 लाख रुपये देऊ, ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला वाटतात कुठं झाल्या म्हणून?
नाही, सगळं खोटं बोललेलं आहे.
हां?
खोटं बोलले.
तर मला सांगा, ह्या ठिकाणी भाजप पुन्हा देशामध्ये सत्तेमध्ये परतेल का?
भाजप येणार नाही.
भाजप येणार नाही. सर्वसामान्य माणसांनी हे ठरवलेलं आहे,
ठरवलेलं आहे
असं वाटतं आपल्याला.
आपल्याला वाटतं.
तर निश्चितच ह्या ठिकाणी भूमिका लोकांच्या खूप महत्त्वाच्या आहेत. यांनी स्पष्टीकरण दिलं की भाजप जे कामं सांगत आहे निश्चितच ते कामं झाले नाहीत. आणि इथं महत्त्वाची भूमिका म्हणजे आंबेडकरवादी समुदायाचा solapur जिल्हा हा किल्ला असून ह्या ठिकाणी आंबेडकर समुदायाची जी भूमिका आहे ती खूप महत्त्वाची आहे. आमच्यासोबत काही तरुण मंडळी आहेत. दादा, काय नाव आहे आपलं?
राधेश शिवशरण.
काय वाटतं आपल्याला ह्या ठिकाणी आता आपण बघितलं की देशामध्ये 2 करोड रोजगार प्रत्येक वर्षाला मिळणार होता असं भाजपने आपल्याला हेवेदावे केले होते, बरोबर आहे?
हो, केलते ना दादा, पण
15 लाख मिळणार होते,
ते 1 रुपया नाही भेटला. 15 लाख मधलं काय 1 रुपया नाही भेटला.
विदेशातून काला धन जो होता, जो काळा पैसा होता तो आणण्याचा भाजपचा डाव होता, तो आला का?
नाही.
बेरोजगारी संदर्भात काय सांगाल?
बेरोजगारी संदर्भात मला सांगण्याचा एवढाच मुद्दा आहे की बघा, वंचित बहुजन हे आघाडी आहे, येऊ किंवा न येऊ पण मत मात्र वंचित बहुजन आघाडीलाच देणार.
मत मात्र बाळासाहेब आंबेडकर.
वंचित बहुजन आघाडीलाच. बाळासाहेब आंबेडकर झालं.
काही खासियत?
खासियत म्हणले तर त्यांचे उपकार इतके आहेत की त्यांचे उपकार ह्या जन्मात का अगली 7 जन्मात सुद्धा फेडसुद्धा करता येणार नाही. येऊ किंवा न, फक्त वंचित बहुजन आघाडीच, हेच बोलणं. ओके.
तर येवो किंवा नको येवो, कारण एक एक जो मत आहे तो आपल्या पक्षाला मजबूत करतो, म्हणून ह्या ठिकाणी लोकांची प्रतिक्रिया ही आहे की फक्त वंचित बहुजन आघाडी या ठिकाणच्या लोकांची प्रतिक्रिया ही आहे. निश्चितच आम्ही आता दुसऱ्या भागात जाणार आहोत आणि त्या ठिकाणी लोकांच्या काय प्रतिक्रिया आहेत, लोक काय विचार करतात ते आम्ही तुम्हाला नक्कीच दाखवू. आपण बघत राहा आवाज इंडिया. आता मला सांगा की आपण ह्या ठिकाणी मागच्या 10 वर्षात भाजपचं सरकार राहिलेलं आहे, त्याच्या अगोदर काँग्रेसची ही सत्ता होती, काय परिवर्तन झालं ह्या solapur शहराचं किंवा जिल्ह्याचं?
परिवर्तन काय झालं नाही, उलटा जातीवाद वाढला आहे आणि वैशिष्ट्य बेकारी वाढली आहे.
अच्छा.
लोकाला कामधंदा नाही, इकडं भरपूर शिक्षण झाले, त्यांना नोकरी नाही आणि ठेकेदारी पद्धती काम चालू केले आहेत. ठेकेदारी पद्धतीने काम बंद पडलं पाहिजे. आणि शिका, संघटित व्हा, संघर्ष करा, ही काय चालले काय आहे? बाबासाहेबांनी सांगितले शिका, संघटित, संघर्ष करा, पण इथं संघर्ष करण्याऐवजी लाचारी जास्त झाली आहे आणि जातीवादी जास्त झाली आहे. तर ही कुठं तर थांबायला पाहिजे. समाजानं एकत्र येऊन आपला पक्ष किंवा सत्ता बसवण्याचं काम करायला पाहिजे, मला एवढीच अपेक्षा आहे.
काँग्रेस, भाजप आणि वंचित 3 मोठे पक्ष ह्या ठिकाणी रिणांगणात उतरलेले आहेत निवडणुकीच्या. आपण आपलं कौल कुणाकडं असेल?
आपलं कौल बाबासाहेबाचं रक्त आहे, त्या रक्ताला आपण जाणीव ठेवला पाहिजे आणि मत द्यायला पाहिजे, ही आमची इच्छा आहे. वंचित आघाडी ही यायलाच पाहिजे. आणि इथून पुढं आम्ही खंबीरपणे बाळासाहेबाचा हात बळकट करण्यासाठी आम्ही थांबलो आहे.
निश्चितच इथं लोकांच्या ज्या भूमिका आहेत आणि ज्या भावना आहेत त्या लोक ते व्यक्त करत आहेत आणि त्यांचं सांगणं म्हणणं आहे. दादा जय भीम. काय नाव आहे आपलं? नाव सांगा, नाव नाव काय आहे?
नंदन वाघमारे.
काय करता आपण?
रिक्षा चालवतो.
रिक्षा चालवता. अच्छा, मला सांगा, solapur शहराचं आपल्याला 10 वर्षात, मागील 10 वर्षात काही परिवर्तन दिसत आहे? नाही, काही बदल झाला? भाजपची 10 वर्ष सरकार होती.
आम्ही जर वंचितला मतदान करणार आहे, दुसरं कोणाला करणार नाही.
<laughs> वंचितला सरळ बाळासाहेब आंबेडकर.
हां. बाळासाहेब आंबेडकर.
बरं, तर सर्व आम्ही इथल्या मॅक्झिमम लोकांचं म्हणणं हे आहे की वंचित बहुजन आघाडी चा जो उमेदवार आहे त्यांना हे लोक निवडून देण्याचा प्रयत्न निश्चितच करणार आहेत. परंतु ह्या ठिकाणी राजकीय परिस्थिती लक्षात पाहता सर्व गोष्टीचं महत्त्व हे तेवढाच महत्त्वाचं आहे. आणि ह्या ठिकाणी solapur जिल्हा जर म्हटलं तर चळवळीसाठी आणि इथली एक स्पेशल गोष्ट म्हणजे इथली जी जयंती आहे ती जगामध्ये सर्वात बेस्ट डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती ही खूप जोमाने आणि खूप अशा जल्लोषाने साजरी केली जाते. आणि त्याच ठिकाणी मी काकांना विचारू इच्छितो की काका, इथली जी जयंती आहे ती पूर्ण विदेशात पर्यंत पोहोचलेली आहे, काय स्पेशालिटी आहे, काय खासियत आहे, काय सांगाल आपण?
इथल्या जयंतीचं खासियत म्हणले सर कसं आहे माहिती आहे का, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या हयातीमध्ये सुरू झालेली ही मिरवणूक आहे. डॉक्टर बाबासाहेब जिवंत असताना सुरू झालेली मिरवणूक आजपर्यंत ही या मिरवणुकीचं वैशिष्ट्य म्हणजे काय सर, ही शहरापुरती मिरवणूक राहिली नाही. या मिरवणुकीचं वैशिष्ट्यमध्ये शहरामध्ये सुरू झालेली मिरवणूक गाव पातळीवर गेली, गाव पातळीवरची मिरवणूक ती तालुक्यावर गेली, तालुक्याची मिरवणूक आजूबाजूच्या शहरामध्ये गेली आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचाराचा प्रसार आणि प्रसार त्या निवडणुकीच्या माध्यमातून गेल्यामुळे सहसा इथल्या प्रशासन यंत्रणेचं जे कशा प्रकारे इथल्या जयंतीला आडकाटा करता येईल अशा प्रकारे इथलं प्रशासन यंत्रणा प्रत्येक वेळी सोलापूरच्या भीमसैनिका मिरवणुकीवर आडकाटा करण्याचा प्रयत्न करते. परंतु डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारावर चालणारे इथले भीमसैनिक कायद्याच्या संविधानाच्या मर्यादेत राहून इथली जयंती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची साजरी करत असतात. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीच्या माध्यमातून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विचार आणि प्रसार कशा प्रकारे झाला पाहिजे, मग ते देखावे असलेली शिर्डी सिस्टीम असेल याच्या माध्यमातून ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचाराचा प्रसार इथल्या जयंतीच्या माध्यमातून होत असतो साहेब.
तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विचार हा पूर्ण जगभर कशा पद्धतीने पोहोचवला जाईल आणि त्या माध्यमातून विचारांचा प्रसार झाला तर लोक लगेच जागृत होतात आणि जागृत झाले तर चळवळीला बळ येतं. म्हणूनच इथली जी जयंती आहे, सोलापूरची जी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती आहे ती जगभरात प्रसिद्ध आहे. आपण आपल्या प्रतिक्रिया काय आहेत ते आपल्या कमेंटच्या माध्यमातून आम्हाला नक्की कळवाल आणि आपण बघत रहा AWAAZ INDIA TV. AWAAZ INDIA TV आज संपूर्ण महाराष्ट्र पिंजून काढत आहे.
निवडणुकीच्या संदर्भामध्ये लोकांच्या काय भूमिका आहेत, लोकांच्या कौल कुणाकडे आहे आणि लोकांच्या काय भावना आहेत त्या जाणून घेण्याचा प्रयत्न आम्ही करत आहोत आणि त्या आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न आम्ही आवाज इंडियाच्या माध्यमातून करत राहत. आपण आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला जेव्हापर्यंत होईल तेव्हापर्यंत तुम्ही शेअर करत बसा. आमच्या आवाजाला बळ द्या, हीच आपली अपेक्षा आहे. तोपर्यंत धन्यवाद.